हाय, नमस्कार मित्रांनो. काय म्हणता नाना, लय दिवसातनं व्हिडिओ आला बाबा. हां, आहे का नाही? म्हणजे जवळजवळ मला वाटतं महिन्यातनं आज व्हिडिओ टाकलाय मी, कारण की प्रॉब्लेम असा झाला होता आपल्या चॅनलचा, व्हिडिओज अपलोड होत नव्हतं, काहीतरी टेक्निकली इश्यू आला होता. आणि ती मग क्रोमामध्ये जाऊन आतमध्ये जाऊन ती सेटिंग बघून सगळं जिथल्या तिथं करून परत व्हिडिओ अपलोड करण्यात आलं. आता हा प्रॉब्लेम मगाशी एक तासापूर्वीच म्हणजे हे केला, काढला मी. बरेच दिवस झाले त्याला आतबत होतो आणि काय निघतच नव्हता प्रॉब्लेम, मला बी गावत नव्हता. चांगल्या चांगल्या माणसांना बी धावलं, रविदादाकडे जाईन म्हणलं, पण रविदादाकडे बी जाणं झालं नाही मला आणि लय अवघड झालं. मग मग आता कसं काय करायचं? मग मगाशी एक तासापूर्वी तो प्रॉब्लेम निघाला माझ्याकडून. निघाल्यानंतरनं काहीतरी सेटिंग कुठलं तरी ऑफ झालं होतं आणि त्यामुळे ते व्हिडिओज अपलोड होत नव्हतं. मग आता म्हणलं आज पहिला व्हिडिओ टाका बाबा, नको मित्रांनी लय दिवस बाबा आपल्या यूट्यूब फॅमिलीने वाट बघितली असेल, म्हणून म्हणलं आज पहिला व्हिडिओ काढावं. तर मग आता व्हिडिओ कसा काढायचा? आता व्हिडिओला लोकेशन पण चांगलं पाहिजे. एवढा कडक उन्हाळा पडला आहे, 45 अंशपर्यंत आपलं तापमान जातं या. तर मित्रांनो काळजी घ्या. तरी पण आमच्या इकडं बघा हे असं हिरवं गार आहे सगळं, हे कडवाळ आहे, आहे का? हां, आणि आता मी लोकेशन तुम्हाला सांगतो, लगेच कळन की हे लोकेशन आहे. बघा, ही समोरची बिल्डिंग दिसते का तुम्हाला पाठीमागं माझ्या? तर हे आहे कृषी विज्ञान केंद्र माळेगाव बुद्रुक बारामतीची बिल्डिंग, म्हणजे प्रशिक्षण केंद्र आहे ते, थोडक्यात प्रयोगशाळा. त्या ठिकाणी मी गवताला आलेलो आहे. तर इथं त्याच्या साईडने जी शेती आहे त्या शेतीमधलं मी आज व्हिडिओ काढला आहे. तर इथं तुम्ही जर समजा दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये बाबा कृषी प्रदर्शन भरतं बारामतीमध्ये 23, 24, 25 जानेवारीला, त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस कृषी प्रदर्शन बघायला आल्यानंतर ह्या बिल्डिंगमध्ये पण जाऊन बघा, तिथं सगळं संशोधन केलं जातं शेतीवरती आणि आंतरराष्ट्रीय दर्जाची प्रयोगशाळा आहे ती, अशी त्याला मान्यता देण्यात आली आहे. तर असो मित्रांनो, बाकी काय विषय नाही. तर आपला चॅनल महत्त्वाची गोष्ट म्हणजे थोडक्यात लॉक झाल्यागत झालं होतं, व्हिडिओ टाकता येत नव्हतं आणि व्हिडिओची लय बोंब व्हायची. व्हिडिओ काढायचा प्रयत्न करायचो, काढल्यानंतर अपलोड पण करायचा प्रयत्न करायचो, पण अपलोडच होत नव्हता व्हिडिओ.
नुसतं चकार फिरत राहायचं. मग आता कसं काय करायचं, आता कसं काय करायचं, लय वैताग आला होता. पण अखेर शेवटी तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने चॅनलचं लॉक निघलेलं आहे. जे आपलं जे पडलं होतं का नाही ते निघलं आहे. त्यामुळं आता व्हिडिओ आपलं रोजचे रोज येत राहतील. तर बघा मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटतोय आणि कसा वाटायचा विषय काय, असं काय मी त्यात विशेष काय दाखवलेलं नाही. पण एक व्हिडिओ बाबांना तुम्हाला नव्हतं ना, त्यामुळं मला बी करमत नव्हतं की बाबा आपलं एक पण व्हिडिओ नाही, कसं काय करायचं, लय वेगळं वाटायचं जरा, म्हणजे वाईट वाटलं. पण आता शॉर्ट व्हिडिओ वगैरे सगळे टाकले जातील, काहीच अडचण नाही. बघा मग मित्रांनो, बाय. हे बघा, आता स्पष्ट बिल्डिंग दिसते पाठीमागची, आहे का? ही KVKचे प्रयोगशाळा आहे.